आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी मोठ्या प्रमाणात कामगार हे ऊसतोडीसाठी जात असतात आणि अशाच ऊसतोडीला रस्त्याने जात असताना एका बैलगाडीचा भीषण अपघात झाला. त्यामध्ये चौदा कामगार जखमी तर एका बैलाचा मृत्यू झाला. आपण जर बघितलं तर माणसांना व्यक्त होता येते, त्रास झाला, दुःख झालं तर ते लगेच व्यक्त होतात, दवाखान्यामध्ये जातात. त्यामध्ये एका बैलाचा मृत्यू झाला आणि एक दोन बैल जखमी झालेले आहेत. अशा प्रकारे ही घटना शेंडगेवाडी सावरगावगड या परिसरामध्ये घडली. त्यामध्ये आपण बघितलं तर एक मुलगा किती म- लढू लागला बैलाच्या मृत्यू झाल्यामुळे. ही बघा, ही आमची बैलजोडी आहे. आता काही दिवसामध्ये आम्ही यांना विकणार आहेत. तर आताच मन कस तरी मनामध्ये कालवत होतंय की बैल त्यांच्याविषयी जे काही प्रेम जुटलेलं आहे तर विकू वाटत नाहीत. तर एका बैलाच्या मृत्यूनं काय दुःख झालं असेल, खूप अवघड आहे. मनुष्य जन्म हा दुर्लभ आहे, प्राण्यांचं खूप अवघड आहे. कोणाच्या कोण कसं सांभाळेन हे काही सांगता येत नाही.